आनंद, ऐक्य आणि प्रकाशाचा सण म्हणजे आपली दिवाळी. या सणाच्या प्रकाशात प्रत्येकाचं आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने उजळू दे. माननीय अक्षय गिरीश गायकवाड, समाजसेवक, गंगा कला केंद्र पेण, विघ्नेश्वर ग्रुप, गोळी मैदान, फणस डोंगरी यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. चला, दिव्यांच्या उजेडात एक नवी उमेद पेटवूया आणि चांगुलपणाचा प्रकाश प्रत्येक मनात पसरवूया. हॅपी दिवाळी. पेणमध्ये बॅरिस्टर ए.टी. पाटील चौक तोडल्याने संताप, 25 ऑक्टोबरला रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. पेण नगरपालिकेने बॅरिस्टर ए.टी. पाटील यांच्या नावाने असलेला चौक तोडल्यामुळे समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. बॅरिस्टर ए.टी. पाटील हे तीन वेळा आमदार आणि एकदा खासदार राहिले असून, त्यांच्या कार्यकाळात पेण तालुक्याचा कायापालट घडवण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या योगदानामुळे आजही लोक त्यांच्या कार्याची आठवण ठेवतात. मात्र नगरपालिकेने त्यांच्या नावाने असलेला चौक हटवल्याने लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या निर्णयावर अजूनही कोणतीही कारवाई नगरपालिकेकडून घेतलेली नाही, ज्यामुळे समाजात अधिक संताप निर्माण झाला आहे. याबाबत आज पेण शहरात एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक समाजसेवक आणि मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी नगरपालिकेच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करत समाजाच्या मनातील संताप व्यक्त केला. बैठकीत ठरवण्यात आले की, जर नगरपालिकेने चौक हटवण्याविषयी योग्य ती कारवाई केली नाही तर 25 ऑक्टोबर रोजी पेण शहरात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. सर्व उपस्थित मान्यवरांनी एकत्र येऊन चेतावणी दिली की बॅरिस्टर ए.टी. पाटील यांचं नाव समाज विसरणार नाही. त्यांच्या सन्मानावर कुणाचाही आघात सहन केला जाणार नाही. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर रोष असून येत्या दिवशी समाज आपला आवाज प्रत्यक्ष आंदोलनाद्वारे व्यक्त करणार आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा न्यूज कट्टा एक्सप्रेस.
ए.टी. पाटील चौक जेव्हा उभा केला तेव्हा मला सांगून केला, परंतु आत्ता पाडला तेव्हा ते सतत म्हणतायत की शिवाजी महाराजांचा तिकडे पुतळा उभा करणार, चौक अजून सुंदर होईल, महाराजांचा जर पुतळा लावला तर त्या साहेबांचं नाव मोठं होणार आहे. महाराजांच्या नावासमोर कोण मोठं आहे? आम्ही पण मोठे नाही आहोत, ए.टी. पाटील पण मोठे, महाराजांच्या समोर आपण बरोबरीच करत नाही आहोत. आता मी एक चित्र दाखवतो, हा त्यांचा प्रपोज्ड प्लॅन आहे. याच्यामध्ये ए.टी. पाटलांचं नाव कुठे दिसतंय तुम्हाला? मग ही घोर फसवणूक कशा करता, बरोबर ना?
ही फसवणूक चालली आहे आणि जे चाललंय ते चुकीचं आहे. लोकांच्या भावनांशी तुम्ही खेळताय, असं करू नका, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. नाही, हे जेव्हा मला कळलं तेव्हा मला अतिशय दुःख झालं. दुःख अशा करता की ए.टी. पाटलांनी या तालुक्याकरता, आगरी समाजाकरता जेवढं काम केलंय, रायगड जिल्ह्याकरता तेवढं कोणीही केलं नसेल एवढं काम त्यांनी केलं. आणि त्याच्यानंतर त्यांची आठवण ठेवण्याकरता याच आमदार साहेबांनी हा चौक बांधायचा निर्णय घेतला आणि 2015मध्ये हा चौक बांधला. आता असं काय घडलं की एकाएकी 2025मध्ये तो चौक उडवला एका रात्रीत. म्हणजे ज्या दिवशी एअरपोर्टचं इनॉग्युरेशन होतं आहे, नवी मुंबई एअरपोर्टचं, ज्याला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याचं चाललं होतं, त्याच दिवशी ए.टी. पाटलांचा चौक इकडून उडवण्यात आला. ते ऐकून मला खूप दुःख झालं. म्हटलं this is not right. कारण लोकांमध्ये मला एवढे फोन आले, लोकांच्या मनामध्ये एवढा उद्रेक आहे, त्यांना शांत ठेवताना मला त्रास होतो आणि हा उद्रेक जर बाहेर पडला तर सगळ्यांना त्रास होईल, खूप त्रास होईल. ज्या ज्या लोकांच्या मनात उद्रेक आहे त्यांनाही त्रास होईल आणि ॲडमिनिस्ट्रेशन आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींना पण त्याचा त्रास होईल. तर हे सगळं घडायच्या आधी हे सगळं थांबवावं. ए.टी. पाटील चौक जसा होता तसाच ठेवावा, कारण प्रशासनाला, ॲडमिनिस्ट्रेटरला कुठल्याही प्रकारे अधिकार नाही. आता बॉडी 4 वर्ष नाही, मग ॲडमिनिस्ट्रेटरनी कसा काय घेतला हा निर्णय? फंड कसे उभे केले? एका रात्रीत हे कसं काय उडवलं? त्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटरकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा संशय येतो की काहीतरी मोठं घडतंय आणि हे ताबडतोब थांबवलं पाहिजे, नाहीतर आंदोलन होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होईल आणि तसं झालं त्याला जबाबदार प्रशासन राहील, पेण म्युनिसिपल काउन्सिलचं ॲडमिनिस्ट्रेशन राहील, सीओ जबाबदार राहतील.
तुम्ही 1 कोटी 20 लाख रुपये स्वतःच्या खिशातले द्या आणि महाराजांचं नाव मोठं करा. आम्ही कुठे नाही म्हणतो, आम्ही स्वतः येऊ ना तिथे ढोल ताशा घेऊन उद्घाटनाला पुतळ्याच्या. पण जर शासन आदेश असं म्हणत असेल आम्ही पुतळ्यांसाठी निधी देणार नाही, तर तुम्ही आमच्या पाटील साहेबांच्या चौकाचं विस्तारीकरण सुशोभीकरण बोलून तिथे जर शासनाच्या आदेशाविरोधात पुतळ्याचा घाट घालणार असाल तर ते आम्हाला चालणार नाही. इतकं सरळ आहे, पुतळ्याला विरोध नाहीये. पत्रकार बंधूंनी याची नोंद घ्या. ज्या कुणाचं म्हणणं असेल की पुतळा झालाच पाहिजे, त्यांनी आजपासून आपल्या यथाशक्ती लोकवर्गणी गोळा करून जेवढा पण त्या पुतळ्यावरचा खर्च आहे तो सरळ त्या ब्रिजला जोडला पाहिजे. इथे खासदार साहेबांनी पण प्रस्ताव दिलेला आहे. हे चुकीचं झालंय, कारण आज गाड्या अशा वळतात, ते वळण किती धोकादायक आहे रेल्वे स्टेशन समोरचं. उद्या जर इथला उड्डाणपूल मंजूर झाला तर ती पुतळा पुन्हा हलवण्याची वेळ येणार. चौक असेल तर त्याची उंची कमी असेल, हलवायचा प्रश्नच येत नाही. ब्रिजच्या खालून ते आरामात जाऊ शकतं ब्रिज.